तर आजचा आपला मॉर्निंग मोटिवेशन साठी विश्वासाचं उत्तम उदाहरण म्हणजे अर्जुनाने दहा लाखांची सेना सोडून श्रीकृष्णाला निवडले. म्हणजे हे सगळ्यांना माहितीच आहे, बरोबर. जसे की आता <clears throat> युगांचे प्रकार आहे, जसे की सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. ते याच्यामध्ये लॉर्ड विष्णूंनी जे ते हे केलेलं होतं, लीला रचलेली होती त्रेतायुगमध्ये श्रीरामचंद्र आणि द्वापारयुगमध्ये श्रीकृष्ण आणि कलियुग जे की आपण आता जगतोय ते हे कलियुग आहे. हे तीन युग संपलेले आहेत. हे वाक्य ह्या द्वापारयुगशी संबंधित आहे, बरोबर. जसं की आता <clears throat> जसं की समज आहे सगळ्यांमध्ये की जे महाभारत आहे ते एका स्त्रीमुळे झालं होतं. तर व्यवस्थितरित्या जर त्याच्यावरती बारकाईने जर <clears throat> अभ्यास करून जर विचार केला तर महाभारत हे स्त्रीमुळे झालं नव्हतं. स्त्रीमुळे व्हायचं असतं तर तेव्हा त्यांचं ते जो त्यांचा हे झाला होता, खेळ झाला होता, म्हणजे पाशांचा वगैरे नाही का, तर त्या त्या काळानंतर लगेच झालं असतं जर स्त्रीमुळे व्हायचं असतं तर. पण त्याच्यानंतर ते पासे त्याच्यामध्ये हारले त्या खेळामध्ये नाही का, कोर्टमध्ये. त्याच्यामध्ये हारल्यानंतर त्यांना वनवास झाला आणि अज्ञातवास झाला, बरोबर. त्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस वर्षाचा कालखंड गेला होता, पंधरा वर्ष अप्रॉक्स केली होती. त्याच्यानंतर त्यांनी डिमांड केली की आम्हाला, म्हणजे त्यांचा हक्क होता ना, त्यांना पाच गावं पाहिजे होती, बरोबर. पांडवांना पाच गावं पाहिजे होते, तर त्यांनी फक्त तेवढी डिमांड केली होती, जास्त मोठी डिमांड नाही केली होती. तर दुर्योधनाचं असं म्हणणं होतं की मी तुम्हाला पाच गाव काय छोटीशी जमीन पण देणार नाही. त्याच्यानंतर ते महाभारत घडलं होतं. म्हणजे याचा मेन उद्देश महाभारताचा भांडणं होण्याचा फक्त आणि फक्त संपत्ती आणि जमीन होती. स्त्री हे कारण फक्त लावलं गेलं नंतर, पण हे संपत्ती होती, बरोबर. मग त्याच्यानंतर जे युद्ध होणार होतं त्यामधले सगळ्यात मोठे सूत्रधार श्रीकृष्ण होते, बरोबर, द्वापार युगमध्ये. तर दुर्योधन आणि अर्जुन अर्जुन जसं श्रीकृष्णाकडे कोणाकडून लढणार आहे बुवा हे मागणी करण्यासाठी गेला होता, दुर्योधनाला पण हेच माहीत झालं की आता श्रीकृष्ण ज्या साईडने राहणार त्या साईडने युद्धाचा शेवट होणार आहे, बरोबर. तर मग अर्जुन गेला, श्रीकृष्ण झोपलेले होते, तर त्यांच्या पायथ्याशी बसला, बरोबर. आणि जो दुर्योधन गेला तो साईडला बसला, बरोबर. मग श्रीकृष्णांची जशी झोप उघडली तसं अर्जुनाला बघितलं सर्वप्रथम, नंतर दुर्योधनाला बघितलं. मग नंतर त्यांची डिमांड झाली की बुवा हे आता कोण मागायला पहिले नाही का. आता श्रीकृष्ण सांगितलं की मी अर्जुनाला बघितलंय तर अर्जुनाला पहिला आपण चान्स देऊ की काय मागणार. मग आता दुर्योधनाला असं वाटलं की हा, त्याचं लक्ष काय होतं माहिती का, त्याचं क्वांटिटीवरती फोकस होतं, क्वालिटीवरती नव्हतं. म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर त्याचं लक्ष होतं दहा लाखांची नारायणी सेना. दहा लाखांची नारायणी सेना मागितली, विषय खलास. कारण द्वापार युगमध्ये दहा लाखांची जी नारायणी सेना होती त्या नारायणी सेनेला तोड नव्हता, ते अमर होती, म्हणजे नाही का, तर दुर्योधनाचं क्वांटिटीवरती फोकस होतं. तर त्याला डर असा होता की अर्जुनाने ना मागितली नाही पाहिजे दहा लाखांची सेना, नाही का. मग अर्जुनाने डिमांड कशी केली की माधव, मला तुम्ही पाहिजे, मला तुमची सेनाची गरज नाही आहे, मला तुम्हीच पाहिजे. मग त्याने अं, हा जो दुर्योधन होता हा मनातल्या मनात खुश होऊन गेला होता की आता विषय संपलेला आहे, दहा लाखांची सेना आपण डिमांड, त्याने डिमांड केली, बरोबर. डिमांड झाली, नंतर ते युद्ध वगैरे सगळं झालं. युद्धाचा शेवट सगळ्यांना माहिती आहे की जे मेन सूत्रधार, ते आपले मार्गदर्शक, जे श्रीकृष्णांनी जे अं, अख्खं जे कुरुक्षेत्र आहे हरियाणामध्ये, ते तर पूर्ण गायडन्स केलं होतं श्रीकृष्णांना, बरोबर. त्याच्यानंतर विषय काय आला होता की महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचा उद्देश हा होता की आपण अं, आपल्या जीवनामध्ये क्वांटिटीवर बऱ्यापैकी फोकस करतो. तर पर्सनली मी पण तसं मानतो, क्वांटिटीचा म्हणजे क्वांटिटीवरती फोकस न करता क्वालिटी क्वालिटीवरती करायचा. थोडंसंच करायचं, प्रॉपर काम करायचं, फापट पसारा नाही करायचा की बुवा बेगरतो म्हणून. थोडंसं काम करायचं, परफेक्ट करायचं, बरोबर. विश्वासाचं उत्तम उदाहरण म्हणजे दहा लाखांची नारायणी सोडव सेना सोडून जी ती श्रीकृष्णाला निवडलं होतं. तर विजय कसा झाला, कसं त्यांना गीता सांगितली गेली, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. तर अं, असंच अ- निवडताना आहे ना, योग्य व्यक्ती निवडा. आपला मार्गदर्शक तो निस्वार्थी असला पाहिजे. पहिला मुद्दा, त्याच्या मनात खोट नाही असली पाहिजे. निस्वार्थी व्यक्ती निवडा, आपल्याला यश हे नक्कीच भेटणार. प्रयत्न फक्त इमानदार पाहिजे. त्यासाठी मी दोन लाईन बोलतो की लक्ष्य तो मिल जाएगा यूं ही चलते चलते, अपना लक्ष्य तो मिल जाएगा यूं ही चलते चलते, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं.